हाय फ्रेंड्स, बाळ बेडवरून किंवा पलंगावरून खाली पडले किंवा झोक्यातून पाळण्यातून खाली पडले किंवा उंच ठिकाणावरून खाली पडले तर सर्वात प्रथम काय करावे किंवा बेड, पलंग किंवा झोक्यातून बाळ खाली पडू नये, सेफ राहावे म्हणून काय करावे यासाठीचा आजचा व्हिडिओ. जर एखाद्या वेळी समजा बाळ बेडवरून, पलंगावरून किंवा झोक्यातून उंच ठिकाणावरून खाली पडले, अशा वेळी सर्वात पहिले पॅनिक न होता बाळाकडे व्यवस्थित बघावे. तुम्ही जर शांततेत राहिला तरच आपल्याला लवकर कळेल की काय झाले आहे व काय नाही हे आपल्याला पाहता येईल. तर सर्वात प्रथम काय करावे तर बाळाचे डोके चेक करावे. डोक्याला काही दुखापत तर नाही ना हेही चेक करावे. बाळ शुद्धीत आहे की नाही हे पाहावे. बाळ अनकॉन्शियस तर नाही ना हे देखील पाहावे. बाळाच्या डोक्यातून किंवा एखाद्या अवयवातून रक्त तर येत नाही ना हे देखील पाहावे. बाळ उलटी करत आहे की नाही हे चेक करावे. बाळ खूप घाबरले असेल किंवा खूप रडत असेल तर त्याला जवळ घ्यावे. बाळ पलंगावरून किंवा बेडवरून खाली पडले तर बाळाला एमर्जन्सी लगेच दवाखान्यात नेण्याची लक्षणे. बाळ खूप जास्त रडत असेल, डोक्यावर लागून टाळूला मोठा टेंगूळ आला असेल किंवा टाळूला लागले असेल तर, नॉनस्टॉप डोकं चोळत असेल तर, किंवा बाळ सतत झोपत असेल तर, किंवा बाळाच्या नाकातून किंवा कानातून रक्त किंवा पिवळसर पाणी येत असेल तर, बाळाला बॅलेन्स किंवा कोऑर्डिनेशन कळत नसेल किंवा बाळ सतत उलटी करत असेल किंवा बाळाला एखाद्या वेळी झटका आल्याप्रमाणे होत असेल, यावेळेस बाळाला इमर्जन्सी डॉक्टरांकडे लगेच दाखवावे. महत्त्वाच्या काही गोष्टी म्हणजे बाळाकडे पूर्ण 24 तास नीट लक्ष द्यावे. बाळ नीट नेहमीप्रमाणे सगळे करते आहे की नाही हेही बघावे. अन्न नीट खात आहे की नाही पाहावे. मनात 1% जरी शंका आलीस तरी जवळच्या डॉक्टरांना नक्की दाखवावे. खूप महत्त्वाचे म्हणजे मूल नजर चुकीने किंवा चुकून पडतात म्हणून स्वतःला दोष देण्याऐवजी मुलांकडे लक्ष ठेवून ते पडणार नाही ही काळजी नक्की घ्यावी. आता बघूया की बाळ बेड किंवा पलंगावरून पडू नये म्हणून किंवा बाळ सेफ राहावे म्हणून काय करावे. तर सॉफ्ट लँडिंग एरिया. जोपर्यंत तुमच्या बाळाला पलंगाची सवय होत नाही तोपर्यंत बेडच्या शेजारी एक सुटी गादी, मऊ गालिचा, घोंगडी किंवा ड्युवेट ठेवा. हे कोणत्याही फॉल्सला मऊ करते आणि दुखापतीचा धोकासुद्धा कमी करते. बेडसाठी एल आकाराचे बेड गार्ड्स. कॉट बेड किंवा पलंग बेड बनल्यानंतर एल आकाराचे बेड गार्ड वापरण्याचा नक्की विचार करा. हे पडणे टाळण्यासाठी बेडच्या काठावर मऊ अडथळा निर्माण करते. उंच लोड किंवा उशा तुम्ही आजूबाजूला बेडच्या लावाव्यात. सगळ्यात उत्तम असे की सॉफ्ट आणि लोअर सरफेसवर म्हणजे खाली झोपावे. अगदी खाली गादी टाकूनसुद्धा तुम्ही तुमच्या बाळासोबत झोपू शकता. अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.